नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा विषय घेऊन आलेलो आहेत. ST महामंडळाचे कर्मचारी आंदोलन करू शकतात, पण महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान आंदोलन का करू शकत नाहीत, हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. कारण दोघेही सरकारी सेवेतील कर्मचारी आहेत आणि सरकारने स्थापन केलेले जे काही महामंडळ आहे, जे महामंडळ सरकारच्या मालकीचं आहे, त्या मंडळ मंडळातील हे कर्मचारी आहेत. मग एकाला अधिकार आणि दुसऱ्याला बंदी असं का? चला तर यामागचं कायदेशीर आणि वास्तविक कारण आपण समजून घेऊया. ST महामंडळ म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे एक मित्रांनो अर्ध सरकारी संस्था आहे, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन आहे असं आपण म्हणू शकतो. या मंडळातील जे काही कर्मचारी असतात हे शासकीय सेवक नसतात, ते कॉर्पोरेशनचे कर्मचारी असतात, त्याला आपण निमशासकीय सेवक देखील म्हणू शकतो. म्हणून त्यांना कामगार कायदे, ज्याला आपण लेबर लॉ असं म्हणू शकतो, हे त्यांना लागू आहेत. त्याचप्रकारे या कायद्यामुळे त्यांना संघटन करण्याचा, आवाज उठवण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार मिळतो. तरीसुद्धा आंदोलन करताना कायदेशीर प्रक्रिया आणि नोटीस देणे आवश्यक आहे. आता पाहूया महाराष्ट्र सुरक्षा बल. महाराष्ट्र सुरक्षा बलची स्थापना जो काय ॲक्ट आहे दोन हजार दहा या अंतर्गत स्थापन झाली. हा बल राज्यातील अर्ध सरकारी सार्वजनिक उपक्रम, प्रकल्प, महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा पुरवत असतो. या बलातील जवान सुरक्षा रक्षक कर्मचारी असून ते राज्य शासनाच्या नियंत्रणाखालील सशस्त्र दलाचा भाग आहे, ते लक्षात घ्यायचं. त्यांचं स्वरूप हे पोलीस दलासारखंच मिळतं जुळतं आहे. महाराष्ट्र सुरक्षा बल अधिनियम दोन हजार दहामधलं जे काही कलम सतरा आणि कलम अठरा आहे याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र सुरक्षा बलातील कोणताही सदस्य संप, आंदोलन, कामबंद किंवा कोणत्याही प्रकारचं सामूहिक आंदोलन करू शकत नाही. कारण या जवानाचे काम राज्याच्या सुरक्षेसाठी थेट संबंधित असते. जर सुरक्षेचे जवानच जर संपावर गेले तर लोकांच्या सरकारी आणि मालमत्तेचा सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून आंदोलन करण्याचा हक्क नाही, पण त्यांना आंतरिक शिस्तबद्ध मार्गाने ते आंदोलन करू शकतात. वरिष्ठ अधिकारी, विभागीय समिती असेल अथवा शासनाकडे निवेदन देऊ शकतात. म्हणजेच ST कर्मचारी आंदोलन करू शकतात कारण ते कामगार कायद्याअंतर्गत येतात, पण M S F जवानांना आंदोलनाची परवानगी नाही कारण ते सुरक्षा दलाचा भाग आहे. दोघांचे कार्यक्षेत्र, कायदे, जबाबदाऱ्या पूर्णपणे वेगळे आहेत, परंतु हा फरक कायद्याने मान्य आणि आवश्यक आहे. जर तुम्हाला हा विषय समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच कायदेशीर माहितीपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आपलं फॉलो करा. एम एस एफबद्दल अजून काही तुमच्या मनामध्ये शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा. एका विद्यार्थ्याने, एका मुलाने असा प्रश्न विचारला होता, ST महामंडळ आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महामंडळ म्हणजे सरकारनं स्थापन केलेलं सरकारच्या मालकीचं महामंडळ असतं, हे कोणाच्या खाल खाजगी मालकीचं महामंडळ नाही. आणि त्या महामंडळातील जो काही जवान असतो हा अंडरटेकिंग गव्हर्नमेंट, हे जे काही महामंडळ असतं अंडरटेकिंग गव्हर्नमेंट अंतर्गत काम करत असतं, कोणत्याही प्रकारचं खाजगी नाही, हे लक्षात घ्या. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.